नमस्कार, मी vitthal more. बघा सकाळपासून एवढं साफ केलं. गावात किती उंच आलं रे, डोक्यापेक्षा उंच आहे. काय हे रान वाढलंय. सकाळी दहा वाजल्यापासून काढतोय ना गावात रे. वाजले आता किती, साडेतीन वाजलेत. आमचे दादा निवृत्ती घाडगे यांची लागवड आहे. परत लागवड करायची आहे ह्याच्यामध्ये. एक तीस झाडं अजून लावायचं आहे. त्यासाठी आम्ही एक हासर साफ केलेलं आहे. त्यांनी कुंपण पण एकदम छान केलेलं आहे. कुंपणाला खर्च केला आहे बराच. बघा कुंपण कसं केलं आहे, तारेचं कुंपण केलं आहे. एक नंबर कुंपण आहे, एक नंबर कुंपण केलं आहे. एक तीस झाडं बसवायचे आहेत पंधरा बाय पंधरावरती. धन्यवाद माऊली, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.